Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया,
Ganpati Bappa.
मोरया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या समोरचे भोईर काका आहेत, त्यांच्या घरी आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर चला मग आपण बघूया आणि बाप्पाचं दर्शन करूया. मी तुम्हाला दाखवतो छोट्या छोट्या व्हिडिओ क्लिप्समध्ये आपल्या बाप्पाचे आगमनाची व्हिडिओ. चला मग, काकांचा गणपती बाप्पा यायला आहे आता मस्तपैकी बाप्पाचं आगमन होणार आहे आपल्या. हे बघा,
इकडे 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 गाडी आहे.
कुठे आहे गाडी?
अरे ती बघ वळवते आणते, थांब ना.
आता गाडी येते आपली बाप्पाची. आपल्या काकांकडे इथे गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे.
अरे तू चालू केलंस व्लॉग मध्ये.
हा मग आपला गणपती बाप्पाचा मकर आहे.
टाळ टाळ नाही दिला.
आले का? बघा इथे काकी रांगोळी काढतायत. गणपती बाप्पाचा उत्सव आहे. काकांच्या घरी गणपती येत आहे. गणपती बाप्पाचं आपले आगमन होत आहे. गाडी येते. बाप्पाचं आगमन झालेलं आहे मस्तपैकी. आता माळा लावत आहेत पटापट एकदम. इकडे आपला बाप्पाचा मखर वगैरे तयार केलेला आहे काकांच्या घरी. मी तुम्हाला दाखवलेला आहेच. आता बाप्पा आपला यायला तयार झालेला आहे. बाप्पाचं आगमन होत आहे.
करू काम करू काम या.
ए दिवाण दिवा एक माचीस माचीस कुठे आहे?
अरे पुढे या, गणपती इकडे या.
हा हा हा
हातात घे, हातात घे.
गरम आहे पाय. Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa
मोठा मोठा राऊंड.
मोरया मोरया
हा बस.
Ganpati Bappa
मंगल मूर्ती,
Ganpati Bappa
मंगल मूर्ती. Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया.
Ganpati Bappa
morya.
मंगल मूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार जय जयकार Ganpati Bappa
गणपतीचा morya.
हात लाव तू, हात लावून ठेव. तू हात
मोरया.
हा काय
त्यांना बोलले आतमध्ये घ्या आता, आपले पाय नाही.
चंदू तू आत जा, आमचे पाय ओले झाले.
मयूर
मयूरला आत घे.
असं असं इथे खाली ठेवा, पायाच्या खाली.
हा
नाही या ना काका, तुम्हीच घेऊन या. अरे तुम कारण का तुम तुमचंच आगमनाचं हे आहे ना.
असू दे, चालेल. थांबा, हो दे हो दे त्यांना.
सावकाश हा.
सावकाश आता.
पाणी आहे खाली.
त्याच्यावर लावा, केळ्यावर लावा. नाही तिथे माती आहे बघा, तिकडे लावा.
पैर संभालो.
हे बघा इथे पाहिजे.
इथे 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 टाक.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
आजी काहीतरी बोलतीये, थांबा एक मिनिट.
असू दे आता. आपला पाठ आहे तर असू दे.
नाही, तो नाही, हे टेबल.
अजून एक टेबल.
आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मस्तपैकी डेकोरेशन वन खूप चांगलं केलेलं आहे. आणि उद्या सकाळी बावीस तारखेला म्हणजे आपल्या माघी गणेशोत्सव जो आहे तर पाच वाजता पूजा आहे. तर मी आता तुम्हाला पूजेचे पण व्हिडिओ दाखवेन. आता काकांच्या <clears throat> गणपतीची पूजा झालेली आहे. तर आम्ही नारळ आणि हार घेऊन चाललेलो आहे. हे बघा, चला. कुठला रुमाल?
नाही राहणार सुके असल्यामुळे.
दर
तिच्या ओटीत तिला फक्त फुलं आणि हळदी.
जे माझे असं ते मग हे हे कमी करतो.
फुलं द्या.
सकाळचे सात साडेसात वाजायला आले आणि बघा किती मस्त वातावरण आहे, एकदम छान असं. आत्ताच काकांच्या इथनं आम्ही बाप्पाच्या पाया पडलो आणि बाप्पा बसवला होता, त्यांचा नवस होता म्हणून आज माघी गणेशोत्सवाला त्यांनी त्यांच्या घरी बाप्पा आणला होता. तर खूप छान अशी पूजा वगैरे झाली. तेव्हा मी आपल्या देवळात होतो. आता पाया पडलो आणि आता घरी चाललो. आजचा उत्सव खूप मोठा आहे. मग मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही आपल्या बाप्पाची आगमनाची व्हिडिओ कशी वाटली आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.